नमस्कार, मी नम्रता वागळे. संध्याकाळचे पाच वाजलेत, आपण पाहताय pudhari news. वेळ आहे चर्चेचा धुरळा उडवण्याची. निवडणुका आल्या हो अशी जाहीर दौंडी पिटायची अजिबात गरज नाहीये, कारण आता नेत्यांची अशी काही वक्तव्य समोर येतील की बऱ्याच जणांचे कान किटतील. याची नांदी आज ऐकू आली आहे. shivsena udhhav thackeray गटाचे प्रवक्ते खासदार sanjay raut यांनी जाहीर भाषणात आपली शब्दसंपदा उधळली. त्यांनी तुलना वगैरे अशा गोष्टी करण्यापेक्षा थेट उल्लेख करत संशयाच्या शक्यता सुद्धा टाळलेल्या आहेत. राऊतांनी या जाहीर सभेत पंतप्रधान मोदींचा औरंगजेब असा थेट उल्लेख केला. आता यावरनं रान उठणार हे साहजिक आहे, मात्र भाजप याकडे कसं पाहतं, udhhav thackeray गटाचे नेते या वक्तव्याचं समर्थन कसं करणार, हेच सगळं पाहावं लागणार आहे आणि त्याच विषयी आज आपण चर्चा करतोय. आणि याच विषयीच्या चर्चेत आपल्यासोबत सहभागी होत आहेत shivsena udhhav thackeray पक्षाचे sharad koli, भाजपचे प्रवक्ते audhut wagh, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे umesh patil हे या चर्चेत सहभागी होत आहेत. मात्र चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी sanjay raut नेमकं काय म्हणालेले आहेत ते आपण जाणून घेऊया.
महाराष्ट्रात शिवाजी महाराज जन्माला आले आणि औरंगजेबाचा जन्म गुजरातमध्ये झाला. गुजरातमध्ये जिथे मोदी जन्माला आले त्याच्या बाजूला दाहोद नावाचं गाव आहे, तेथे औरंगजेब जन्माला आला. आणि म्हणून ही औरंगजेबी वृत्ती गुजरात आणि दिल्लीतून या महाराष्ट्रावर चाल करून येते आहे आणि शिवसेनेच्या विरोधामध्ये, आमच्या स्वाभिमानाच्या विरोधामध्ये. मोदी आला नाही, औरंगजेब आला म्हणा, काढून टाकू.
आणि आपण चर्चेकडे वळणार आहोत. सुरुवातीला मी sharad koli यांच्याकडे जाईन. सर, शरद कोळीजी, समर्थन करताय तुम्ही संजय राऊतांच्या या वक्तव्याचं मान्य आहे? शिवसेनेच्या समस्त शिवसेनेला, udhhav thackeray गटाला हे वाक्य मान्य आहे?
sanjay raut साहेब जे बोलले ते काय चुकीचं आहे असं मला वाटत नाही, कारण औरंगजेबपेक्षा देखील अन्याय आणि अत्याचार ह्या भाजप सरकारनं महाराष्ट्रासह देशावर केलेला आहे.
बर
त्याच्यामुळे sanjay raut जे बोलतात ते चुकीचं बोलत नाहीत.
बर पण थेट पंतप्रधानांची, देशाच्या पंतप्रधानांना औरंगजेब म्हणणं, मी तुलना पण म्हणत नाही, त्यांनी थेट म्हटलंय औरंगजेब, पंतप्रधानांना थेट औरंगजेब म्हणणं योग्य वाटतं हे?
जजी बघा, तुलना कोणाची केली जाते? एखादा माणूस समजा आता बघा, भाजपनं जेवढे भ्रष्टाचाराच्या विरोधात आवाज उठवला होता तेवढ्या सगळ्या भ्रष्टाचार चोराशींना भाजपमध्ये सामील करून घेतलं, म्हणजेच भाजप महादरोडाखोर झाला पक्ष. अशा पद्धतीनं ज्या पद्धतीनं आपण वागतो त्या पद्धतीनं तुलना केली जाते. sanjay raut साहेब जे बोलले ते एकदम विचारपूर्वक आणि बरोबर बोलले.
बर, audhut wagh काय म्हणाले या वक्तव्याबाबत?
माझा आवाज ऐकू येतोय आपल्याला?
बोला, तुमचा आवाज येतोय.
संजय राऊतना माउथ डायरिया झालाय, म्हणजे त्यांच्या तोंडाला हगवण लागली आहे. खरं तर प्रवक्त्याने काय बोलावं यापेक्षा काय बोलू नये याची जास्त जाण असली पाहिजे. राऊतांना याचं भान राहिलं नाही. कंगना राणावतला हरामखोर म्हणणारा असो किंवा स्वप्ना पाटकरला टेलिफोनवरून आई बहिणीवरनं अर्वाच्य शिव्या देणं असो, राऊत नेहमी आपल्या संस्कृतीचं प्रदर्शन घडवत राहिलेत. खरं म्हणजे राऊत कुटुंबियांना मी पंतनगर घाटकोपरला ते माझे शेजारी होते. गेली पन्नास वर्षाहून अधिक काळ मी त्यांना ओळखतो. संजय राऊतांचे वडील अतिशय चांगले गृहस्थ, आई सात्विक व सुसंस्कृत. पण अशा या दाम्पत्याच्या पोटी हे दळभद्री कार्ट कसं काय जन्माला आलं तेच कळत नाही. रोज सकाळी समोर वेगवेगळ्या वाहिन्यांचे पत्रकार येतात, समोर दांडके घेऊन उभे राहतात आणि दांडके उभे राहिल्यानंतर हा मनुष्य एवढा चवताळतो की त्याला काय बोलावं आणि काय बोलू नये हे सुचत नाही. एखाद्या व्यक्तीविषयी आपल्या मनामध्ये किती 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 घृणा असावी, द्वेष असावा, याचं प्रतीक आज त्यांनी आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना थेट औरंगजेब म्हणून केलेलं आहे. आपल्याला आठवत असेल दोन हजार अठरा साली मी नरेंद्र मोदीजींची तुलना विष्णूच्या अकरावा अवतार आहे म्हणून केली होती आणि त्यावेळी मी ट्विटरवर यदा यदा ही धर्मस्य म्हटलं होतं.
हम्म
एखाद्या माणसाचं उदात्तीकरण करणं कदाचित ती अतिशयोक्तीचा भाग असू शकतो, वाटू शकतो एखाद्याला, परंतु एखाद्याबद्दल चांगलं बोलणं नेहमीच चांगलं. परंतु आम्ही सुद्धा टीका करत असताना आमची पातळी कधी घालवली नाही. उद्धव ठाकरेंवर टीका करणं असो,
नाही, हे हे वाक्य हे वाक्य अवधूत वाघजी आपल्या कुणालाच मान्य होणार नाही, कारण भाजपच्या नेत्यांनी सुद्धा पातळी सोडून टीका केल्याची अनेक उदाहरणं आहेत. आता सोनिया गांधींना भाजप नेते काय म्हटले होते याची मी आठवण करून देऊ का?
तुम्ही मला एक उदाहरण सांगा, तुम्ही मला एक उदाहरण सांगा, तुम्ही मला एक उदाहरण सांगा, ज्यावेळी ज्यावेळी सोनिया गांधींनी नरेंद्र मोदीजींवर जी टीका केली, अगदी चायवाल्यापासून खुन्यात खुनाच्या खुनामध्ये खुनामध्ये माखलेले आग असो, मौत का सौदागर असो, एवढी नरेंद्र मोदींच्या लेवलच्या माणसांवर कुठे तुलना झालेली आहे? आणि जर एखाद्याने चुकून जर कुठेतरी टीका केली त्यावेळी खे-, वेळोवेळी खेद व्यक्त केलाय, परंतु ह्या संजय राऊतला ना खेद आहे ना खंत आहे. आतापर्यंत मी त्यांना नेहमी आदराने आणि जी म्हणून बोललेलो आहे, परंतु यापुढे संजय राऊतना अरे तुरे मध्येच बोललं जाईल, त्यांना जशास तसं उत्तर दिलं जाईल. जर sanjay raut हा नॉटी असेल तर त्याला कधीतरी त्याच्या हातामध्ये पॉटी ही घ्यावीच लागेल.
ठीक आहे, मी शरद कोळींची एक छोटीशी कॉमेंट घेते आणि मग उमेश पाटलांकडे जाते. sharad koli काय म्हणाल याच्यावरती?
बघा, भाजप sanjay raut बोललेलं भाजपला एवढं कसं काय झोमतंय? मग तुम्ही ज्या ज्या पद्धतीनं गेलेल्या निवडणुकीमध्ये तुम्ही आश्वासन दिले होते देशाला, तुम्ही गॅसचं आश्वासन दिलं होतं, डिझेल पेट्रोलचं दिलं होतं, शेतीच्या दरवाढीचं दिलं होतं, तुम्ही ते एक देखील पूर्ण केलं नाही. मग तुम्ही शिव्या खायच्या लायकीचेच राहिलेला आहात, म्हणून sanjay raut साहेब शिव्या देतोय. अहो तुम्ही तुम्हाला sanjay raut साहेबांनी शिव्या दिलेलं झोमतंय. तुमचे आमदार महिलांना नाचवतात भर चौकामध्ये, ते तुम्हाला चालतंय. तुमचे आमदार भर चौकामध्ये पप्पी घेता, कार्यक्रम घेतात, ते तुम्हाला चालतंय.
शिव्यांचं समर्थन करताय का?
ते तुमच्या गोट्यात घेऊन तुम्ही त्यांना जवळ घेता, मिठी मारताय, ते तुम्हाला चालतंय. अहो तुम्ही असं वागल वागलाच की शिव्या देण्यासारखं, शिव्या खाण्यासारखं.
अरे
audhut wagh अगदी थोडक्यात.
अहो, काय बोलताय तुम्ही? एखाद्या माणसावर टीका करणं गोष्ट वेगळी. छत्रपती शिवाजी महाराजांचं, धर्मवीर संभाजी महाराजांचं नाव घ्यायचं, तुळजा भवानीचं नाव घ्यायचं, भवानी मातेचं नाव घ्यायचं आणि तुम्ही शिव्या द्यायच्या. तुम्हाला जर शिव्या द्यायच्या आहेत तर मग कंगना राणावतला हरामखोर म्हटलेलं तुम्हाला मान्य आहे का? तुम्हाला स्वप्ना पाटकरला आई बहिणीवरनं शिव्या दिल्या sanjay raut ते मान्य आहे का? स्वप्ना पाटकर नावाच्या महिलेला आई बहिणीवरनं शिव्या द्यायच्या, तुमच्या आई बहिणीचा कोणी उद्धार केला तर तुम्हाला कसं वाटेल? राजकारण एका बाजूला आणि संस्कृती दुसऱ्या बाजूला असते. आप परस्त्री माते सन्मान म्हणणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना तुम्ही त्याचा उद्घोष करता आणि दुसरीकडे तुम्ही एखाद्या महिलेला शिव्या देता, लाज नाही वाटत तुम्हाला? तुम्ही टीका करा, टीका करायचा अधिकार तुम्हाला जरूर आहे, परंतु शब्दाची मर्यादा, शब्दाचं भान असलं पाहिजे. तुमचं जिकडे भान सुटतंय म्हणूनच लोकांनी, या महाराष्ट्रातल्या तमाम लोकांनी तुमच्या कंबरड्यावर लात मारली.
ठीक आहे ठीक आहे
चाळीस आमदारांनी तुमच्या कंबरड्यावर लात मारली, तेरा खासदारांनी तुमच्या कंबरड्यावर लात मारली, महाराष्ट्राच्या बारा कोटी लोकांनी तुमच्या कंबरड्यावर लात मारली.
त्यावर लाथ मारलेली नाही त्यांना. तुम्ही तुमच्या तुमची ताकद संपली आहे महाराष्ट्रातली, म्हणून तुम्ही ईडीची आणि सीबीआयची भीती दावून सगळ्याला तुमच्या गोटात ओढून घेताय. तुमची या महाराष्ट्र देशात काही ताकद राहिलेली नाही. तुमचा जीव ना फक्त ईव्हीएम मशीन मध्ये अडकलेला आहे. येत्या निवडणुकीत तुम्हाला कळेल की कोण कुणाच्या पाठीत लात घालतंय.
ठीक आहे ठीक आहे आपण आपण विषयांतर करूया नको, आपण विषयांतर करूया नको.
अहो दोन हजार चौदा ला दोन हजार चौदा ला उभे राहिलात आमच्या समोर, एकशे तेवीस आमदार निवडून आणले आणि तुम्ही त्रेसष्ट मध्ये राहिलात. तुमच्या दुप्पट तुमच्या दुप्पट आमदार निवडून आणले. कोणाला सांगताय, कोणाला सांगताय?
कुणाची कुणाची काय ताकद आहे हे येत्या निवडणुकीत लक्षात येईल.
तुमचे पडवळासारखे जे दंड आहेत ना त्याच्यामध्ये बुटक्या काढून नेहरूचा
मी उमेश पाटलांकडे जाते. उमेश पाटील,
अहो तुम्ही जे तुम्ही जे आता सभा घेताय ना, तुमच्या अख्ख्या सभेतल्या खुर्च्या मोकळ्या असते त्या, याच्यावरून तुमची काय ताकद राहिली हे दिसून येतंय.
केकिलवाना प्रयत्न करू नका. तुमची ताकद आम्हाला माहिती आहे. अरे हिंमत असेल तर एक एकट्याने लढा, तुम्हाला दाखवून देतो भारतीय जनता पक्ष काय आहे ते.
सगळ्या जग तुमची ताकद पाहतोय.
कोणाबरोबर बोलताय? अहो तुमच्या घरची लोक तुमच्या
ठीक आहे.
सगळ्या सभेतल्या तुमच्या खुर्च्या मोकळ्या असतात त्या पंच्याहत्तर टक्के भाडोत्री माणसं पैसे देऊन
बरोबर थांबली नाहीत. तुमचा सख्खा चुलत भाऊ निघून गेला, तुमचे
कसं आहे,
तुम्ही सभेला आणायला
तुमच्या तुमच्या घरच्या
सचिन कोळी आणि
लागलाय,
तुमच्या घरच्या बायका
audhut wagh जी, आपण
याच्यावरून
निघून गेल्या,
नुसतं एकमेकांच्या
याच्यावरून लक्षात येतं की
तुमच्या घरची वहिनी
विषयाला
तुमची ताकद काय.
निघून गेली, तुमचे भाऊ.
विषय जोडत आपण जर एकमेकांवर फक्त टीका करत राहिलो तर आपली चर्चा पुढे जाणार नाही. मी उमेश पाटलांकडे जाते. umesh patil, संजय राऊतांचं वक्तव्य तुम्ही ऐकलं असेलच. या वक्तव्याकडे राष्ट्रवादी अजित पवार गट कसं बघतंय, याचं समर्थन ज्या पद्धतीनं केलं जातंय ते मान्य आहे का?
अजिबात मान्य नाही. sanjay raut हा जर तो पंतप्रधानांना औरंगजेबाची उपमा देतोय, ज्या पंतप्रधानांच्या सोबत एकेकाळ हे युतीमध्ये होते, त्यांच्या नावावर मतं मागून महाराष्ट्रामध्ये त्यांनी आमदार आणि खासदार निवडून आणले, त्यावेळेला त्यांच्या त्यावेळेला ते हिंदू सम्राट होते आणि आता मात्र ते औरंगजेब झाले. खरं तर हा सं sanjay raut स्वतः शकुनी मामा आहे. sanjay rautमुळेच shivsena पहिल्यांदा फुटली आणि राज ठाकरे वेगळे झाले. या sanjay rautaमुळेच नंतर एकनाथ शिंदे साहेब एकनाथ शिंदे साहेब हे शिवसेनेतून बाहेर पडले, त्यांचे अनेक आमदार बाहेर पडले, अनेक खासदार बाहेर पडले. एवढंच नव्हे तर पवार साहेबांच्या कानाला लागून पवार साहेबांच्या कुटुंबाच्या अंतर्गत गैरसमज निर्माण करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये सुद्धा स्प्लिट होण्यामध्ये हा sanjay raut म्हणजे हा शकुनी मामा जबाबदार आहे. आता जे महाभारत आपल्याला पाहायला मिळतंय या महाभारतामधला जर खरा शकुनी मामा जर कोण असेल तर तो हा sanjay raut आहे. हा याचा स्वार्थ जो आहे साध्य करण्याच्या करता त्यानं या महाराष्ट्रातल्या राजकीय संस्कृतीचा पूर्ण बळी दिलेला आहे. हा उचलली जीभ लावली टाळ्याला असं दररोज करतात, त्यामुळे आम्ही त्यांच्याकडे फारसं लक्ष देत नाही. परंतु आज मा देशाचे पंतप्रधान हे कुठल्या पक्षाचे आहेत हे महत्त्वाचं नाही, तर ते तुमचे आमचे सर्वांचे पंतप्रधान आहेत, ते देशाचे प्रमुख आहेत आणि संपूर्ण जगामध्ये आमच्या पंतप्रधानाचा हा सर्वसामान्य नागरिक म्हणून, भारताचे पंतप्रधान म्हणून आपल्याला अभिमान असतो आणि आपल्याच पंतप्रधानाच्या बाबतीमध्ये अशा पद्धतीनं औरंगजेबाच्या नावाचा उल्लेख करून त्यांची तुलना करणं हे अत्यंत गैर आहे, हे राष्ट्रद्रोही आहे, हे देशद्रोही आहे.
बर, sharad koli राष्ट्रद्रोही वक्तव्य असा उल्लेख केलेला आहे.
राष्ट्रद्रोही कोण आहे कोण नाही पाटील साहेबांना चांगलंच माहिती आहे. अहो, ज्या अजित पवारावरती चार दिवसच अगोदर पंतप्रधान म्हणाले की सत्तर हजार कोटीचा घोटाळा केलाय आणि
त्यांनी त्यांनी आणखीन एक सांगितलंय की राऊतांची वक्तव्य आणि त्यांची नीती पक्षातली त्याच्यामुळेच अजित पवार वेगळे झालेले आहेत असा पण आरोप केलाय त्यांनी.
राऊत साहेबासारखी स्वच्छ नीतिमत्ता कोणाचीही नाही. जर नीतिमत्तेवर जायचं असेल तर स्वतःच्या काकाला या वेळेस पंच्याऐंशी वयामध्ये ढकलून देऊन आणि ही तिकडं गेलेले आहेत. ज्यावेळेस पंतप्रधान म्हणाले सत्तर हजार कोटीचा घोटाळा केलाय की ह्यांना पळती भुई थोडी झाली, अजितदादा पळत तिकडे गेले, त्याच्यामुळं पाटील साहेबांना आता गुणगान तर त्यांचं गायलं पाहिजे.
audhut wagh,
आपल्या म्हाताऱ्या बापाला मातोश्रीवर पूर आला होता त्यावेळी सत्याऐंशी वर्षाच्या आपल्या म्हाताऱ्या बापाला मातोश्रीवर ठेवून पंचतारांकित हॉटेलमध्ये आपल्या बायकोबरोबर आणि मुलाबरोबर कोण गेलं होतं हा पण विचार केला पाहिजे ना.
काय सत्तर हजार कोटीचा घोटाळा हे सातत्यानं बोलत राहतात.
शरद कोळीजी,
अहो तुम्हाला माहितीये का, तुम्ही त्या हॉटेलच्या पुढे काय बसलेले होते का यांचे माणसं वॉचमॅन म्हणून? यांना कसं काय माहिती? ही कोण होते तिथं सांगा ना, ही कोण होती, यांना कसं माहिती?
मी वॉचमन होतो म्हणा, चला वॉचमन होतो मी बघितलं, पुढे बोला. मी वॉचमन होतो, पुढे बोला.
अहो तुम्हाला तिथं चपराशी मधून मग कोण ठेवत नाही, वॉचमॅन तर लय लांबच्या गोष्टी आहेत त्या. मातोश्रीला आयरे गैरेला कोण नाही ठेवत.
अहो चला, मी चपरासी पण नव्हतो, वॉचमन पण नव्हतो, मी तिकडे होतो म्हणजे तुम्ही मान्य केलं, तुम्ही मान्य केलं की हे असं झालं.
अहो तुम्हाला काहीच माहित नाही, फक्त तुम्ही तुमच्या पोटामध्ये राजकीय गोळा फिरत आहे, तुम्हाला आग लागलेली आहे, तुम्हाला बुडबुड्या उठलेल्या आहेत, तुम्हाला फक्त तुम्ही तुम्ही भाजप
sharad koli खूप खूप धन्यवाद, तुम्ही हे मान्य केलं, हे असं घडलेलं आहे, परंतु ते बघायला कोणी पुरावा नाही. परंतु ज्या भवानी मातेला तुम्ही मानता त्या भवानी मातेची शपथ घेऊन तुम्ही सांगा, उद्धवजींना सांगा हे खरं होतं की नाही ते. भवानी मातेची शपथ घेऊ देत उद्धवजींनी आणि सांगू देत सत्तावीस वर्षाच्या आपल्या म्हाताऱ्या बापाला मातोश्रीमध्ये असहाय्य अवस्थेमध्ये ठेवून दोन हजार सातच्या महापुरामध्ये आपल्या बायको आणि मुलांबरोबर उद्धवजी फाईव्ह स्टार हॉटेल ताजमहाल मध्ये गेले होते की नाही ते.
लक्षात ठेवा, छत्रपती शिवाजी महाराजांना सुरत लुटली आहे, म्हणून म्हणून या गुजरातवाल्यांना महाराष्ट्र लुटायचा आहे आणि त्यामुळं महाराष्ट्र लुटू ही shivsena देत नाही. udhhav thackeray जोपर्यंत आहे तर तोपर्यंत महाराष्ट्रात कुणी काट वाकडं करू शकत नाही.
अरे दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ देत, घेऊ देत एकदा भवानी मातेची शपथ.
त्याच्यामुळं भाजपवाल्यांच्या आणि गुजरातवाल्याच्या पोटात आगीचा गोळा उठलेला आहे, त्याच्यामुळं भाजपवाल्याची तळपायच्या मस्तकात चालले, तुम्हाला बुडबुड यायला लागले त्या, म्हणून उद्धव साहेबाला घेरण्याचा प्रयत्न करताय, पण तुम्ही udhhav thackeray साहेबाचं काट कोणी वाकडं करू शकत नाही.
अरे सोडा, उद्धव ठाकरेला उद्धव ठाकरेंना उद्धव ठाकरेंना अनिल परब, अनिल देसाई आणि sanjay raut यांनी घेरलंय, आमच्यासाठी पुरेसं आहे.
मला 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 audhut वाघना असाच एक प्रश्न विचारायचा आहे. जसं जसं audhut वाघजी audhut वाघजी जसं Aurangzeb असं कुणाला म्हणणं हे योग्य नाही असं आपण सगळेच जण एकमतावरती आलोय. udhhav thackeray मुख्यमंत्री असताना त्यांना घर कोंबडा वगैरे उपमा दिली जात होती, त्याचं कसं समर्थन केलं तुम्ही त्यावेळेला?
त्यावेळेस ह्यांना गुदगुल्या होत होत्या हो, त्यावेळेस
बे बघा, भारतीय जनता पक्षाने कधीच उद्धवजींना घर
त्यांना उत्तर देऊ दे sharad कोळीजी, त्यांना उत्तर
ह्यांना गुदगुल्या होत होत्या.
कोंबडा म्हटलेलं नाहीये.
देऊ दे, मी तुमच्याकडे येते. audhut wagh बोला.
भारतीय जनता पक्षाने किंवा भारतीय जनताच्या प्रवक्त्याने कधी उद्धवजींना घर कोंबडा म्हटलेलं नाहीये.
बावनकुळेंचं वक्तव्य आहे, तुमचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंचं वक्तव्य आहे.
कधीही बावनकुळे बावनकुळे साहेबांनी सुद्धा घर कोंबडा म्हटलेलं नाहीये. त्यांचं स्टेटमेंट असं आहे की महाराष्ट्रातली जनता तुम्ही घरातून बाहेर येत नाही म्हणून तुम्हाला घर कोंबडा म्हणते आहे. महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना ते नाव ठेवलेलं आहे, बावनकुळेंनी नाही. बावनकुळेंनी फक्त महाराष्ट्रातली जनतेची भावना ही उद्धवजींपर्यंत पोहोचवलेली आहे.
sanjay raut सुद्धा अशाच पद्धतीने रिफ्यूट करू शकतील की मी बाजू घेत नाहीये त्यांची, बाजू घेत नाहीये मी अजिबात त्यांची.
महाराष्ट्राच्या महाराष्ट्रातल्या जनतेनं कुटुंब प्रमुख म्हणून ठेवलेलं आहे नाव, कुटुंब प्रमुखाचा दर्जा दिलेला आहे.
sharad koli बोला.
अहो
महाराष्ट्राच्या जनतेनं उद्धव साहेबांना कुटुंब प्रमुख म्हणून दर्जा दिलेला आहे, लक्षात ठेवा.
नाही बाबा, माझे कुटुंब प्रमुख नाहीयेत, माझी भाकरी मीच मोडून खातो. sharad koli तुमच्यासारखा मी पक्षावर अवलंबून आहे, माझी भाकरी मीच मोडून खातो. मी माझ्या कष्टाने पैसे कमवतो, माझा कुटुंब प्रमुख मीच आहे. udhhav thackeray माझे कुटुंब प्रमुख नाहीत, भारतीय जनता पक्षाच्या आठ कोटी मतदारांचे प्रमुख नाहीयेत.
अहो महाराष्ट्राचा, अहो तुमच्यासारखी एक दोन एक दोन तुमच्यासारखी ना भाजपच्या तुकड्यावर पडलेले असे बोलत राहतात हो.
कुटुंब प्रमुख असतील जास्तीत जास्त ते अनिल परब, संजय राऊत, अनिल राव, अनिल देसाई, सुभाष देसाई आणि असे तत्सम काय म्हणतात ना त्याला, बिनकामाचे भारी ओझ्याचे जे नेते तुमच्याकडे राहिलेत ना, त्यांचे कुटुंब प्रमुख आहेत, आमचे कुटुंब प्रमुख नाही आहेत.
अहो त्यांचे नाहीत, महाराष्ट्राचे आहेत, हे लक्षात ठेवा.
चाळीस आमदार त्या कुटुंब प्रमुखाला सो कॉल्ड कुटुंब प्रमुखाला सोडून गेले, तेरा खासदार सोडून गेले, असंख्य शिवसैनिक सोडून गेले.
महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख आहेत, तुमच्यासारखे व्हायचे गरज नाही. कारण ना एकनिष्ठा तुमच्यामध्ये नाही.
अरे कसले कुटुंब प्रमुख,
तुकडा टाकल्यावर दुसऱ्याच्या दरवाजात जाणारी माणसं ही कधीच कुटुंब प्रमुखाचे होऊ शकत नाहीत.
अरे कसले कुटुंब प्रमुख, ज्यांना स्वतःचं कुटुंब सावरता आलं नाही, स्वतःचं कुटुंब एक साथ ठेवता आलं नाही, सख्खा चुलत भाऊ निघून गेला, नारायण राणे निघून गेले, गणेश नाईक निघून गेले, छगन भुजबळ निघून गेले, सगळी लोक निघून गेली, एकनाथ शिंदे निघून गेले, कुटुंबातनं निघून गेले.
महाराष्ट्रातली जनता आहे. अहो तुम लक्षात ठेवा, जर कुटुंब प्रमुख मानलं नसतं महाराष्ट्रातल्या जनतेनं तर तुमच्या तुमच्या नेत्याशींच्या भाजपवाल्याच्या खुर्च्या मोकळ्या राहिल्या नसत्या. तुम्हाला पैसे देऊन माणसांना आणायची वेळ आली नसती, कारण तुम्हाला रोजगार देऊन माणसं आणावं लागते, ती बिराणी दारू खाऊन माणसं आणावं लागते, ते तुम्हाला हातभट्टी पाजून माणसं आणताय राव तुम्ही सभेला तुमच्या
कुटुंबाला तोडणारा प्रमुख आहे उद्धव. udhhav thackeray हे कधीही महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख नाहीत.
आपण आपण संवैधानिक आपण या चर्चेमध्ये संवैधानिक शब्द वापरूया.
भाजपच्या, कळलं का? तुमच्याकडे आहे का? तुम्हाला कोण मानत नाही, कारण कारण तुम्ही कुटुंब उद्ध्वस्त करणारी माणसं आहोत.
भांडण करत राहिलं तर मुद्दा येणार नाही. मी उमेश पाटलांकडे जाते. उमेश पाटीलजी उमेश पाटीलजी ज्या पद्धतीने घरकोंबडा या शब्दाचा उल्लेख केलेला होता, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आज अवधूत वाघांनी कितीही त्याचं का काही कसंही त्याची व्याख्या केली तरी सुद्धा बावनकुळे घरकोंबडा हा शब्द त्यांनी स्वतः वापरलेला होता आणि अनेकदा वापरला होता, एकदाच नाही.
भाजपनं कुटुंब
आता औरंगजेब हा शब्द वापरण्यात आलेला आहे, कसं म्हणायचं? म्हणजे सगळे एकाच माळेचे मणी आहेत आणि त्यावेळेला तुम्ही ज्यांना घरकोंबडा म्हटलं होतं त्यांच्या बरोबर होतात आणि आता तुम्ही ज्यांना औरंगजेब म्हटलं त्यांच्या बरोबर आहात.
हे पहा, एक मी
आपलं म्हणजे कार्ट आणि दुसरं भाजप कसं आहे, आपलं म्हणजे बाबा आणि दुसऱ्याला म्हणजे
एक आपण या विषयाचं वस्तुनिष्ठ विश्लेषण केलं पाहिजे. एक मिनिट थांबा हो,
sharad koli, मी
कार्ट, ही
यांना
आपल्याला वेळ देते,
भाजपचं
हे काय यांना माहीत नाही
उमेश
केलेलं आहे.
कसं प्रवक्ता म्हणून कशा पद्धतीनं व्यवस्था.
पाटलांना बोलू दे. मी आपल्याला वेळ देते, उमेश पाटील बोला.
आपण या विषयाचं वस्तुनिष्ठ विश्लेषण करूया. हा आपला महाराष्ट्र हा वेगळं राज्य आहे आणि त्याची एक वेगळी संस्कृती आहे. यशवंतराव चव्हाणांच्या पासून महाराष्ट्राला एक सुसंस्कृत राजकारणाचा संस्कार जो आहे तो मुळापासून झालेला आहे आणि त्याची पातळी कुठपर्यंत जाऊ द्यायची याची जबाबदारी ही पुढच्या पिढीच्या राजकीय क्षेत्रातल्या लोकांची आहे. sanjay raut काय किंवा अजून कोणी काय, यांनी आपली जी भाषा राजकारणातली सार्वजनिक क्षेत्र जीवनातली जी आहे याला विशिष्ट अशा मर्यादेमध्येच त्या ठिकाणी त्याचा उपयोग केला पाहिजे. लोकांना दोन्ही शब्द आवडणार नाहीत, पण तरीसुद्धा घर कोंबडा आणि औरंगजेब या दोन्ही शब्द प्रयोगामध्ये अत्यंत टोकाचा असा फरक आहे. औरंगजेब हा कोण होता? औरंगजेब हा आक्रमक होता. औरंगजेबाने महाराष्ट्रावर आक्रमण केलं होतं. औरंगजेबाने छत्रपती शिवाजी महाराजांना नजरकैद करून ठेवलेलं होतं. तो हिंदवी स्वराज्य गिळंकृत करायला आलेला तो औरंगजेब होता आणि त्या औरंगजेबाची तुलना आपल्या देशाच्या प्रमुखाबरोबर करणं हे अतिशय चुकीचं आहे, एक भारतीय म्हणून चुकीचं आहे. तुमचा आणि आमचा पक्ष वेगळा असला, आम्ही जरी तुमच्या विरोधामध्ये या लोकशाहीमध्ये विरोधात असलो तरी भारताचे नागरिक म्हणून तरी एकच आहोत आणि या देशाला एकच पंतप्रधान असतो.
मुख्यमंत्र्यांना घरकोंबडा म्हणणं हे याचं कसं समर्थन होऊ शकतं? राज्याच्या आपल्या सुसंस्कृत राज्याच्या मुख्यमंत्र्याला घरकोंबडा म्हणणं याचं कसं समर्थन होऊ शकतं? उमेश पाटीलजी,
हे पहा, त्या काळामध्ये उद्धवजी ठाकरे हे घरामध्ये बसून हा राज्याचा कारभार चालवत होते. मंत्रालयामध्ये त्यांच्या कार्यालयामध्ये ते येत नव्हते, ते त्यांच्या आमदारांना खासदारांनाही उपलब्ध होत नव्हते, सर्वसामान्य नागरिकांनाही उपलब्ध होत नव्हते.
कृतीवर टीका करणं हे योग्य अयोग्य ठरू शकतं, पण आक्षेपार्ह शब्द वापरणं
आज एक मिनिट एक मिनिट घर कोंबडा शब्द हा घर कोंबडा शब्द हा सातत्यानं नियमितपणे वापरला जाणारा शब्द आहे.
माहित आहे,
घरात जर एक
हिणवण्यासाठी वापरला
त्यावेळेस उद्धव ठाकरे साहेब हे
माणूस आठ दिवस बसून राहिला तर
जाणारा शब्द आहे.
आजारी होते, साहेबांनी
आपण काय घर कोंबडा झाला काय सहजपणे बनवून जातो.
हिणवण्यासाठी कौतुक होत
घरी बसून
परंतु
नाही घर कोंबडा म्हणून
महाराष्ट्र
औरंगजेब हा
कुणाचं.
चालवला, पण आज तुम्ही रात्राचा दिवस केला तरी तुम्ही महाराष्ट्राचं हित करू शकत नाही, महाराष्ट्राचं चांगलं काम करू शकत नाही.
शब्द, नम्रता, औरंगजेब हा शब्द जो आहे ना हा शंभर टक्के असंसदीय शब्द आहे आणि अत्यंत तिरस्कार निर्माण करणारा आहे.
औरंगजेब औरंगजेब या शब्दाने जसं कुणाचं कौतुक होत नाही तसं घरकोंबडा या शब्दाने सुद्धा कुणाचंही कौतुक होत नाही. ते दोन्ही शब्द हिणवण्यासाठीच वापरले जातात.
त्यावेळेस उद्धव साहेब आजारी होते तरी देखील साहेबांनी घरी बसून घरी बसून लाईव्ह वर लोकांना मार्गदर्शन करून महाराष्ट्र वाचवला की काम केलं.
त्यावेळेची परिस्थितीच तशी होती, त्यावेळेची परिस्थिती तशी होती नम्रता, सगळ्यांना तुम्हाला आम्हाला सगळ्याला माहित आहे.
तुम्ही आज रात्राचा दिवस करून देखील तुम्ही महाराष्ट्राचं काम करू शकत नाही, तरी देखील तुमच्यावर जनता खुश नाही, तुम्हाला जनता अक्षरशः शिव्या घालते आहे.
घरात बसून घरात बसून वाचवलं. बा बाकी आजी त्यावेळेला त्यावेळेला उद्धव ठाकरे एकटेच काम करत होते.
ती उद्धव साहेबांनी घरी बसून काम केलं म्हणून तुम्हाला
त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आरोग्यमंत्री राजेश टोपे, उपमुख्यमंत्री असलेले अजितदादा पवार काय घरी बसून गोट्या खेळत होते का? उद्धव ठाकरे एकटे काम करत होते? त्यांच्या एकट्याच्या जीवावर संपूर्ण राज्य चाललेलं होतं.
असं म्हणलं नाही उद्धव साहेबांनी एकट्याने काम केलं असं नाही, त्यावेळेस होते, परंतु सगळ्यात मोठं काम हे उद्धव ठाकरे साहेबांनीच केलेलं आहे.
त्यांच्या एकट्याच्या जीवावर संपूर्ण कोरोना का कोरोनाचं नियंत्रण त्यांच्या एकट्याच्या जीवावर नुसतं फेसबुक लाईव्ह करून झालं. फेसबुक लाईव्ह करून झालं का? कोरोनाचं नियंत्रण त्यावेळेच्या त्या डॉक्टरांनी, त्या नर्सेसनी, पोलिसांनी काहीच काम केलं नाही.
महाराष्ट्र उद्धव साहेबांना एकट्यालाच ऐकत होता, बाकीच्या मंत्र्यांनी कुणी काय सांगितलं तर या जनतेने ऐकलं नाही.
एकटाच फक्त उद्धव ठाकरेंनी काम केलं.
स्वतः अहो पंतप्रधानांनी ताटे वाजवायला सांगितल्यावर त्यांनी कोरोना जात होता काय?
त्यावेळेच्या आरोग्य प्रमुखांनी काहीच काम केलं नाही.
दिवा लावल्यावर कोरोना जात होता?
एकट्या उद्धव ठाकरेंनी काम केलं का?
सगळ्या देशाला येड्यात काढण्याची मशिनरी ही तुमच्याकडे आहे, भाजपकडे, हे तुम्हालाही मान्य आहे.
हे पहा,
पण काय झालं, ग बसून बुक्क्याचा मार खावा लागतोय, अशी आपली परिस्थिती आता.
मग फेसबुक लाईव्ह घेऊन फेसबुक लाईव्ह घेऊन कोरोना गेला? फेसबुक लाईव्ह घेऊन कोरोना गेला का?
शरद शरद कोळीजी शरद कोळीजी माझा माझा तुम्हाला माझा तुम्हाला एक प्रश्न आहे.
जर थाळ्या वाजवून कोरोना जात नाही तर फेसबुक लाईव्ह करून झाला का?
शरद कोळीजी मगाशी अवधूत वाघ बोलताना बोललेले होते की ज्या पद्धतीने आमच्यावर टीका होतीये त्याच भाषेत तुम्हाला उत्तर दिलं जाणार आहे. त्यांनी सांग त्यांनी सुचवलेलं इनिशिएट तुम्ही करताय.
त्यांच्या पलीकडचं उत्तर आहे आमच्याकडे, लक्षात ठेवा. आजपर्यंत त्यांना वाटत होतं की उद्धव साहेबाला काही बोलले तर ही ग बसते, ते आम्ही ग बसत नाही. त्यांनी जे शब्द बोलेल त्याच्या डबल शब्द आमच्याकडे असेल, लक्षात ठेवा.
अवधूत वाघजी,
ती नुसतं आरतुर बोलायला जातील, त्याच्या पलीकडचं आम्हाला बोलणं येत आहे.
शरद कोळी साहेब, हा audhut wagh कोकणातला आहे.
पण आम्ही उद्धव साहेबांच्या शिवसेनेचे शिवसैनिक आहेत, आम्हाला संस्कृती आहे, महाराष्ट्राची
जर शिव्या घालायला सुरुवात केली तर पंचेचाळीस मिनिटामध्ये एक शिवी
नाही,
संस्कृती आहे,
नाही रिपीट करणार.
आपल्याला आपल्याला इथे
यांच्यासारखी संस्कृती मोडून
परंतु आम्हाला आमच्या
आक्षेपार्ह किंवा
टाकली आहे आम्ही.
संस्कृतीने थांबवलेलं आहे.
असंसदीय शब्द वापरायचे नाहीयेत, माझी
नाही, आपल्याकडे एक म्हण आहे,
आम्हाला संस्कृती आहे, आमच्या आई वडिलांनी
विनंती आहे.
आपल्याकडं आपल्याकडं आपल्याकडे एक म्हण आहे, नम्रता, गटारीमध्ये दगड मारू नये.
आमच्यावर चांगले संस्कार केलेले आहेत, आमच्यावर श्रद्धा आमच्यावर खूप चांगले संस्कार केलेले आहेत आणि त्याच्यामुळे बोलत असताना, एखाद्यावर टीका करत असताना सुद्धा त्याला आपण आपली नीतिमत्ता, संस्कृती ठेवून बोललं पाहिजे याचं भान आम्हाला असतं.
त्यांना काय बोलायचं ते बोलू द्या. गटारीमध्ये दगड मारला तर आपल्याच अंगावर शिंतोडे उडतात. त्यामुळं अशा गटारछाप लोकांच्या बरोबर वाद घालण्यामध्ये सुद्धा काही अर्थ नाही.
म्हणून आम्ही कधीही टीका करत असताना खालच्या स्तरावर जाऊन टीका करत नाही, वैयक्तिक टीका करणं टाळतो. राजकीय टीका ही सातत्याने करा, तुमचा तुमचं स्वागत आहे, स्वा-, तुमचं स्वागत आहे राजकीय टीका करत असताना, पण राजकीय टीका करत असताना तुम्ही वैयक्तिक पातळीवर यायचं हे, हे योग्य नाही.
डायरेक्ट चुली. हा भाजप टीका करत नाही, भाजप डायरेक्ट लोकांच्या चुलीत पाणी ओतण्याचं काम करताय, घर पेटवण्याचं काम करताय, माणसं पाक तोडून टाकली, घरदार उद्ध्वस्त करण्याचं काम केलंय.
अहो, त्या टीका तुम्हाला करायच्या तर करा, विषय आहे तुम्ही शिव्या देताय. अहो, तुम्हाला ज्या टीका करायच्या त्या टीका करा, विषय आहे तुम्ही शिव्या देताय.
बरोबर आहे.
तुम्ही स्वप्ना पाटकरला आई बहिणीवरनं शिव्या घातल्या आहेत, त्याची त्याची लाज तुम्हाला वाटली पाहिजे, त्याच्याबद्दल खेद
आपण आपण असंसदीय शब्द कुठचेही
अहो तुमची
व्यक्त केलं पाहिजे.
वापरूया नको.
तुम्हाला
कसं
माणसं तुमची माणसं
त्याचं काय
आहे, भाषा
भर चौकामध्ये
नाही, तुम्ही
आक्षेपार्ह भाषा आक्षेपार्ह ज्या वेळेला असते त्यावेळेला आक्षेप हा नोंदवला जाणार आहे, भले ती कुठल्याही बाजूची असो.
बायकांना नाचवलं त्याचं काय? भर चौकामध्ये पप्पी घेताय त्याचं काय?
आणि आता आपल्याला चर्चेमध्ये फक्त मी एखादं उदाहरण दिलं, दोन्ही बाजूकडनं तशाच उपमा दिल्या जात आहेत, तसेच शब्द वापरले जात आहेत, त्यामुळे सगळे एका माळेचे मणी आहेत हे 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 अगदी खरं आहेच.
त्याचं काय सांगा की, त्याचं जरा उत्तर द्या.
मुद्दा असा आहे की निवडणुका आली आली निवडणुका आल्या त्याच वेळेला ही भाषा होती का? तर नाही. महाराष्ट्र फडतूस काडतूस पासूनची सगळी भाषा अजिबात विसरलेला नाहीये. त्यामुळे निवडणुकीमध्ये आता आणखीन काय ऐकावं लागणार आहे ह्याची खरं तर अनेक जणांनी त्यासाठी देव पाण्यात ठेवले असतील की कृपया असा शब्द बंबाळ महाराष्ट्राला करू नका आपल्या आक्षेपार्ह भाषांनी, तुमची भाषा तुमच्यापर्यंतच ठेवा, एवढीच या राजकीय नेत्यांना विनंती असेल. या चर्चेसाठी आपल्याला sharad koli, audhut wagh, umesh patil तिघांनीही वेळ दिला, तिघांचेही आभार. चर्चेचा आजचा धुरळा इथे शमलेला आहे. पाहत रहा pudhari news.